नमस्कार मी सुल तांबे ग्लोबल महाराष्ट्र महाराष्ट्रात आपल्या हक्काचे विचार नमस्कार आपण पाहत आहात ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज आजच्या न्यूज बुलेटिन मध्ये आपले मनपूर्वक स्वागत शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख महेश पाटील आणि शिवसेना पदाधिकारी सुजित नलावडे यांच्यासह महेश पाटील यांच्या मुलाच्या हत्येची सुपारी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे नेते वंडार पाटील यांनी सुपारी दिल्याचा आरोप वंडार पाटील आणि सुपारी घेणारा मुजम्मिल बुबेर याच्या विरोधात विष्णुनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे मात्र गुन्हा दाखल होऊन सुद्धा वंडार पाटील आणि मुजम्मिल बुबेरे यांना अद्याप अटक का केली जात नाही असा सवाल महेश पाटील यांनी केला आहे तर शरदचंद्र पवार गटाचे नेते वंडर पाटील यांनी हे आरोप फेटाळले असून महेश पाटील यांनी केलेले आरोप खोटे आहेत तर माझ्या मुलाच्या हत्येच्या प्रकरणात महेश पाटील यांची निर्दोष मुक्तता झाली त्याविरोधात आम्ही अपिलात जाऊ नये म्हणून खोटे आरोप करून दबाव टाकत आहेत ब्युरो रिपोर्ट ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज डोंबिवली अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील घडामोडी पाहण्यासाठी ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया नोंद करा आणि पाहत राहा ग्लोबल महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज धन्यवाद काही दिवसापूर्वी आमच्या ओळखीचा एक अर्जुन देशमुख आम्हाला येऊन सांगितलं की वंडार पाटील आणि त्याचा मित्र मुजम्बिल बुबेर म्हणून त्याने सुजित नलावडे आणि माझ्या सुपारीची हातीची सुपारी दिलेली आहे तर तुम्ही सांभाळून राहा कारण अर्जुन देशमुख का जो आहे मागच्या आम्ही एका खोट्या गुन्ह्यामध्ये जेव्हा तळोजा जेलला होतो तेव्हा सुजित नलावडेची त्यांची ओळख झालेली आणि त्याची बाहेर बहीण बाहेर बाए असताना म्हणजे एक वेगळा प्रकार झालेला होता त्याच्या बहिणीसोबत तर तिला मदत करण्याचं काम आमच्या माध्यमातून झालेलं म्हणून ते, ते उपकार तो विसरला नाही त्यांनी आम येऊन आम्हाला सांगितलं तर त्या तीन महिन्यापासून आम्ही पोलिसांकडे पाठपुरावा करून अशी माय माहिती दिली तर पोलिसांनी तपास केल्यानंतर त्यात तथ्य निर्माण दिसून आलं की महेश पाटील आणि ना सुजित नालावडेची सुपारी त्यांना दिलेली आहे परंतु जेव्हा अर्जुन ट बरेच दिवस सुपारी वाजवत नव्हता हो म्हणून त्यांनी विचार तू का नाही करत तर अर्जुनने सांगितलं की ज सुजित नालावडेसोबत पोलीस प्रोटेक्शन आहे आणि महेशसोबतसुद्धा पर्सनल चार पाच बॉडीगार्ड असतात त्याच्यामुळे काम इतकं आस सोप्पं नाही तर त्यांनी सांगितलं की जर ते नसतील भेटत तर त्याचा मुलगा जो महेश पाटीलचा मुलगा आहे साईश त्याची मर्डर करा त्यालासुद्धा कळेल माझ्या मुलाची जशी मर्डर झाली त्याच्या मुलाची मर्डर झाली तर मुलगा गेल्याचं दुःख काय असतं असं त्याला सांगण्यात आलं परंतु ती माहिती आम्हाला आधीच मिळालं म्हणून आम्ही अलर्ट होतो आणि पोलिसांना सांगितल्यानंतर पोलिसांनी आम्हाला तेव्हापासून पोलीस प्रशिक्षण दिलं आहे परंतु त्यात गुन्हा दाखल आता सतरा तारखेला झाला अजून त्यांना काही अटक झालेली नाही आहे अशी मागणी की मुजम्मिल आहे भंडारा आहे आणि त्याच्यामध्ये जे जे माणसं आहेत त्यांना अटक करावी कारण तुम्ही बघितलं असेल आताच काही दिवसापूर्वी पुण्यामध्ये जे एका शाळेच्या विद्यार्थ्याची हत्या झाली आयुष कोमकर म्हणून तर त्याच्यामध्ये सुद्धा सहा दिवसापूर्वी काही आरोपी पकडलेले परंतु मुख्य आरोपीला अटक नाही केल्यामुळे आयुष कोमकरचा बळी दिला तसंच माझ्या मुलातसुद्धा बळी जाण्याची शक्यता आहे आमच्यावरती आला तर आम्ही आमचं सांभाळून घेऊ परंतु एक मुलगा जेव्हा वंडार पाटीलच्या मुलाची मटर झाली तर तो, तो जन्माला पण नव्हता आला तर त्याच्यामध्ये त्याचे काही नि दोष नसताना तो आज कॉलेजला जातो त्याच्यासोबत पोलीस प्रोटेक्शन आहे त्याच्यामुळे त्याचं मानसिक स्वास्थ्य त्याचंसुद्धा ठीक नाही आहे म्हणून लवकरात लवकर वंडार पाटीलला अटक करावी आणि जे हत्यारं त्यांनी आम्हाला मारण्यासाठी आणले ती हत्यारं पोलिसांनी जमा करावी पाटील कोण आहे त्यांनी तुमच्यावरती एवढा राग काढण्याचा Uh, काही वर्षापूर्वी वंडार पटेल यांच्या मुलाची हत्या झाली होती आणि त्याच्यामध्ये माझा हा सहभाग आहे असा त्यांना संशय होता खरंतर त्याच्या त्या गुन्ह्यामध्ये माझी निर्दोष मुक्तता झालेली आहे परंतु तरी त्याच्या माझ्यावरती राग आहे आणि मला मदत करतो म्हणून सुजित नलावडवरती राग आहे आणि आम्ही दोघं भेटत नाही म्हणून मग काहीतरी बदला घेण्यासाठी माझ्या मुलाला मारायचा कट आहे त्याचा आज पत्रकारे तुम्ही मला विचारले तुम्ही मला फोन केले त्यापासून मला माहीत झालं मला ते माहितीसुद्धा नाही ते मला माहितीसुद्धा नाही की माझ्यामध्ये केस झालेले की किंवा तुम्ही काय केलेला ते परंतु हे त्याने जे माझ्यामध्ये तुमच्या जवळ पत्रकार जे आरोप केले ते निव्वळ आहे येथे मी असं कुठल्या प्रकारचं काही केलेलं नाही दोन हजार सातमध्ये माझ्या मुलाचा मर्डर झाला तीचपासून माझ्यावर आजपर्यंत ऐंशी सुद्धा झालेलं किंवा तुम्ही कुठल्या प्रकारचं काही असं काही कट केलेलं नाही हे जे माझ्यावरचे आरोप आज सरपूर निर्दोष आहे या केस मध्ये म्हणून त्याने आम्ही अपीलमध्ये जाऊ नाही त्याच्यामुळे आम्हाला त्या दबापाटी ठेवण्यासाठी कुठल्या प्रकारचे आमच्यावर हे आरोप खोटे आरोप करत आहेत देखील समोर आणलेलं आहे सर्व आहे ते आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी जर कंप्लीट केली असतं किंवा गुन्हा दाखल असतं पोलिस आपल्याला त्याच्यामध्ये काय खरं काय खोटं ते करतीलच आणि पोलिसांना आमचा विश्वास आहे पूर्ण विश्वास आहे